नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही चिखलदरा इथे हिल स्टेशन इथे आलेलो आहोत. छान असा चिखलदराच्या बाबतीत तर विदर्भातल्या लोकांना सांगावंच नाही लागत, खूप छान असं लोकेशन आहे. आणि कुठल्या पण सीझनमध्ये इथे मे सीझन सोडला तर रेनी सीझन आणि विंटर सीझनला भरपूर अशी गर्दी राहतेच. खूप छान असा निसर्गाचा आनंद घेत आम्ही एन्जॉय असं ट्रिप केली ही. आणि इथे 5 पॉईंट आहे, एक पंचबोल, देवी पॉईंट आणि गाविलगडचा किल्ला आहे आणि एक मोथ्याला पवनचक्की म्हणून आहे आणि एक सनसेट पॉईंट आहे. इतके पॉईंट एका व्हिडिओमध्ये मला पॉसिबल नाही आहे, म्हणून मी आधी तुम्हाला देवी पॉईंटचं क्लिअर करते आहे व्हिडिओ, त्यानंतर स्टेप बाय स्टेप पुढले व्हिडिओ येईल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. खूप छान असं तुम्ही पण एकदा या इथे जे कोणी माझे व्हिडिओ बघत असेल, ज्यांनी ज्यांनी चिखलदराला व्हिजिट केली असेल त्यांनी कॉमेंट करा आणि तुम्ही पण सगळ्या व्हिडिओचा आनंद घ्या. Bye bye.